स्वातंत्र्य दिनाच्या सर्व शिक्षक बांधवांना हार्दिक शुभेच्छा. खेद वाटतोय, परंतु माहिती अधिकार मिळत नाही म्हणून उपोषण करायची वेळ येते. हे आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या शिक्षण विभागाच्या विरोधात अतिशय विभागाच्या बाबत अतिशय वाईट गोष्ट आहे. शिक्षक वेगवेगळ्या अडचणीसाठी, वेगवेगळ्या गो गोष्टीसाठी माहिती मागत असतात, माहिती अधिकार कार्यकर्ते माहिती मागत असतात, परंतु माध्यमिक शिक्षण विभागात जो अनागोंदी कारभार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, तो उघड पडू नये यासाठी अधिकारी माहिती देण्याचं टाळतात, माहिती दाबतात. यासाठी शिक्षक भारतीच्या वतीनं मागील एक वर्षभरापासून आपण पाठपुरावा करतोय. एक वैयक्तिक चार वर्षापासून शिक्षण विभागाला मी माहिती मागितलेली आहे. खंडपीठाचे आदेश आहेत, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे आदेश आहेत, कलेक्टर साहेबांचे आदेश आहेत. एवढे आज असूनही, वरिष्ठाचे आदेश असूनही शिक्षण विभाग माहिती द्यायला तयार नाही. यामुळं आजपासून शिक्षण विभागाच्या विरोधात त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी, माहिती दडवणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी आणि माहिती तात्काळ देण्यात यावी. त्याचप्रमाणे माहिती अधिकार या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये अतिशय प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या समोर आज शिक्षक भारतीच्या वतीनं मी आमरण उपोषणास बसत आहे. आणि जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यावरती, ते जनमाहिती अधिकारी असतील किंवा अपिली अधिकारी असतील, सर्वांवरती कारवाई होत नाही आणि त्यांचा भ्रष्टाचार बाहेर येण्याचे कागदपत्र जोपर्यंत आपल्या हातात येत नाहीत तोपर्यंत हे उपोषण संघटना थांबवणार नाही. जय हिंद. माध्यमिक शिक्षण विभागामध्ये पदभरती बंदीच्या काळातही विविध शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे चार्ज असताना मान्यता दिल्या गेल्या. शालार्थ मान्य शालार्थ त्यांना मंजुरी मिळाली आणि अशा प्रकारे बोगस शिक्षक जे आहेत त्यांना मान्यता दिल्या गेल्या. यासाठी खूप मोठा आर्थिक व्यवहार झाला. त्याला आपण संघटनेकडे जी आकडेवारी येते आठ आठ लाख ते दहा लाखापर्यंत एकेका मान्यतेसाठी व्यवहार केला गेला. हा करोडोचा व्यवहार शिक्षणाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर नियमबाह्य पद्धतीनं जे शासन निर्णय डावलून केलेला आहे, ती माहिती आपण मागत आहे आणि ती माहिती उघड येऊ नये, उघड पडू नये, हा जो केलेला काळा कारभार आहे तो सर्वांसमोर येऊ नये म्हणून माहिती ही डावलली जाते. या माहितीच्या ही माहिती मिळावी म्हणून शिक्षक शिक्षक भारती आक्रमक आहे.
भारतीचा विजय असो. वंदे मातरम, वंदे मातरम.